लुसलुशीत. ते बाहेरचं जे आहे ते याच्यामध्ये पोथे आहेत, पोथीचं स्टँड आहे, मागे एक बोळ आहे तिथे ठेवणार आहे. हे सगळं असं मग स्वच्छ करून घ्यायचं आहे. फरशी आहे, त्याच्यावर रांगोळी वगैरे काढता येते. वगैरे सगळा स्वच्छ असा अंगणामधला झालेला आहे. तुळशीचं झाड जे आहे ते इथं आणून ठेवलेलं आहे. स्वच्छ असं सगळं झालेलं आहे. तर पूजा झाल्यानंतर दिवा वगैरे लावणार आहे आणि त्यानंतर चौकटीमध्ये हळदीचं लेपन देखील करायचं आहे, कारण आज जो आहे तो शुक्रवार आहे. बाहेरचं स्वच्छ असं झाडून झालेलं होतं, सडा वगैरे मारलेला होता, फक्त रांगोळी वगैरे काढायची शिल्लक होती. घर देखील झाडून घेतलेलं आहे, पुसून घेतलेला आहे. आजचा जो वार आहे तो शुक्रवार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. हे कवड्याचं छानपैकी असं लटकन आहे, दरवाजाच्या दोन्ही साईडला लावायचं आहे. आंघोळ करण्यासाठी या ठिकाणी पाणी ठेवलेलं आहे. हा जो कुकर आहे हा खराब झालेला आहे, दुकानामध्ये घेऊन गेलेलं होतं. ह्याचं जे स्टँड आहे ना ते आणखीन लावलेलं आहे, तात्पुरतं हे पाणी तापवण्यासाठी केलेलं आहे. गॅसवरती पाणी वगैरे ठेवलेलं आहे. त्यानंतर आंघोळ करून घेऊन देवपूजा, हळदीचं लेपन या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. बॅलर आहे आणि हे साईडचं डोर आहे किचनच्या, या ठिकाणावरनं भांडे वगैरे घासता येतात. हे बॅलर जे आहे ते बाहेर ठेवून घ्यायचं आहे. ही सगळी भांडी स्वच्छ करून घ्यायची आहेत. ही देखील भांडी स्वच्छ करायची आहेत. दोन बॉक्स आहेत भांड्याचे, एक बॉक्स जो आहे तो मिळालेला आहे. सगळी भांडी धुवून घ्यायची आहेत. काही पोथी जी आहे ती अशी रिकामी होत आहेत, ते इथे ठेवलेली आहेत. आणखीन भरपूर पसारा आहे, हळूहळू करून सगळं क्लीन करणार आहे. हा जो रॅक आहे तो मी स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे, क्लीन झालेला आहे. हे किराण्याचे दोन डबे जे आहेत, जसं जसं किराणा दिसत आहे तो मी या डब्यामध्ये भरत आहे. आणखी भरपूर भरायचा आहे. नेंटल वगैरे आणखी रिकाम आहे, हे देखील मला आणखीन सेट करायचं आहे. फॅन जो आहे तो हॉलमध्ये लावलेला आहे. याचा जो बॉक्स आहे तो बेडरूममध्ये ठेवायचा आहे, सध्या इथे ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आहेत सर्विंग बाउल, तो देवाचा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये पण बरंचसं सामान आहे देवाचं. आणखी एकच बॉक्स भेटलेला आहे, आणखीन एक बॉक्स आहे त्याच्यामध्ये देवाचं भरपूर सामान आहे. तर ही भांडी जी आहेत ती देखील मला घासायची आहे, ती बाहेर नेऊन घासायची आहेत, कारण काय झालेलं आहे या ठिकाणी बेसिन जे आहे ते गळत आहे, सिमेंट लावलेलं आहे या बेसिनला.
आता हे वाळल्यानंतर हे बरंचसं असं घाण झालेलं आहे, ते देखील मला पुसून घ्यायचं. आजचा जो वार आहे तो शुक्रवार आहे, त्यामुळे चौकटीला या ठिकाणी हळदीचं जे लेपन आहे ते करत आहे. पूजा वगैरे करायची आहे. देवपूजा करायच्या आधी हळदीचं लेपन करते, कारण काय आहे यावरती रांगोळी किंवा हळदी कुंकू लावायचं असेल तर तोपर्यंत हे लेपन चांगलं सुकतं. त्यामुळे देवपूजा करण्याच्या आधी हळदीचं जे लेपन आहे ते मी करून घेते. सकाळी सकाळी बघा अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण हळदीचं वगैरे लेपन करतो, चौकटीची पूजा वगैरे करतो, त्यावेळेस आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. खूप घरामध्ये चैतन्य आणि घर जे आहे ते बघा खूप छान वाटतं. त्यामुळे शक्यतो शुक्रवार असेल किंवा मंगळवार, सोमवार, गुरुवार या दिवशी मी हळदीचं लेपन जे आहे ते करत असते. पौर्णिमा असेल, अमावस्या असेल या दिवशी देखील हळदीचं लेपन करते. आणि मुलांना स्कूलला जे आहे ते 2 दिवस सुट्ट्या असल्यामुळे सकाळी मला छान पद्धतीनं पूजा करायला आज वेळ भेटलेला आहे. खूप सकाळचं वातावरण चांगलं असतं. सकाळी सकाळी ही सगळी ज्यावेळेस आपण कामं करतो त्यावेळेस आपल्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा येते. बाकीची कामं करण्यासाठी देखील आपल्याला खूप फ्रेश असं वाटतं. आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात पहिलं जे काम आहे माझं ते म्हणजे देवपूजेचं पाणी भरणं. बोर वगैरे चालू केल्यानंतर देवपूजेचं जे पाणी आहे ते मी भरून घेते. जी काही देवाची भांडी आहे ते पितांबरीने स्वच्छ घासून त्यानंतर ती सुकल्यानंतर देवाचं जे पूजेचं पाणी आहे ते मी भरून ठेवते. त्यानंतर देवपूजेला सुरुवात करते. या ठिकाणी सगळी देवं जी आहेत ती अशी मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. देवाचं जे भांडं आहे ते मला आणखीन भेटलेलं नाही, त्यामुळे अशी स्टीलच्या भांड्यामध्ये वगैरे मी देव स्वच्छ करत आहे. तर जी काही निर्माल्य असतील ती साईडला काढून घ्यायची आहेत. जे काही आपण वस्त्र अंतरलेलं आहे हे देखील मी काढून घेणार आहे. नंतर नवीन वस्त्र जे आहे ते मी देवघरात रोज टाकत असते. या ठिकाणी सगळे देव जे आहेत ते स्वच्छ करून घेत आहे. आज शुक्रवार होता, त्यामुळे देवपूजेला फुलं जी आहेत ती काही भेटलेली नव्हती. आर्यानी शेजारच्या काकूकडनं जाऊन काही स्वास्तिकची फुलं जी आहेत ती घेऊन आलेली होती. तीच फुलं आज मी देवाला वाहिलेली आहेत. शुक्रवारची देवपूजा जी आहे ती असल्यामुळे आज लक्ष्मी मातेचा जो फोटो आहे तो देखील मी स्वच्छ असा कपड्यांनी पुसून घेतलेला आहे. आणि हे जे देवघराच्या वरची बाजू आहे यावरती खूपच डस्ट होते, तर स्वच्छ असं कपड्यांनी पुसून घेतलेलं आहे. आणि जी लक्ष्मी माताची फोटो आहे तिला देखील स्वच्छ पुसलेलं आहे. आज मात्र देवघरामध्ये जेवढे काही फोटो आहेत त्यांना मी अगदी स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. खूपच छान आणि नवीन आणल्यासारखेच वाटत होते. या ज्या कवड्या आहेत त्या बघा, एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, तांब्याची किंवा पितळेची असेल तरी चालतं. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ वगैरे टाकून या कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर कवड्यांची पूजा करायची आहे. माझ्या दोन्ही तांब्याच्या आणि पितळ्याच्या ज्या प्लेट्स आहेत त्याचा बॉक्स मला काही भेटत नाही. हळदी कुंकू वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे देवांना. आता फुलं वगैरे व्हायची आहेत. स्वास्तिकचीच फुलं आज भेटलेली होती, त्यामुळे थोडंसं सुनं सुनं देवघर जे आहे ते मला वाटत होतं. फुलं जेवढी जास्त असतील तितकी पूजा करायला देखील खूप छान वाटतं.
एका ताईनं मला असं कमेंट केलेलं होतं की ताई तू भस्म वगैरे लावून रोजची जी देवपूजा आहे ती करत जा. होय ताई, मी रोज भस्म वगैरे लावते, परंतु काय आहे की ज्यावेळेस लिंगपूजा वगैरे करत असते त्याच वेळेस भस्म वगैरे लावते. आमच्याकडे भस्मला विभीत असे म्हणतात. त्यानंतर दिवसभर बाकीची कामे असतात, तर संपूर्ण दिवस काही विभीत राहत नाही. लिंगपूजा वगैरे करत असताना विभीत जी आहे ती मी नेहमी आवर्जून लावतच असते. या ठिकाणी देवपूजा जी आहे ती झालेली आहे, आरती वगैरे करायचं आहे आणि नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. ज्यावेळेस मी नैवेद्य बनवते त्यावेळेस दाखवते, नसेल तर साखर वगैरे आहे ती दाखवून घेते. तर देवपूजा वगैरे छान अशी झालेली आहे. रोजची जी देवपूजा आहे ती झालेली होती आणि सकाळी सकाळी जे मी चौकटीला हळदीचं लेपन केलेलं होतं ते देखील छान असं सुकलेलं आहे. आता चौकटीची पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल असेल तर फूल व्हायचं आहे. त्यानंतर उदबत्ती जी आहे ती या ठिकाणी समर्पित करायची आहे. त्यानंतर बघा आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याची पूजा होते. माझी आजी रोज देवपूजा झाल्यानंतर चौकटीची पूजा करायची, परंतु बघा काय आहे, आमचं जे घर आहे ना ते आणखीन देखील जुनंच आहे. चौकट जी आहे ती थोडीशी लहान आहे. रोज चौकटीला पाणी वगैरे लावायची, विभीत लावायची, पूजा करायची, त्यानंतर मग सूर्याला पाणी वगैरे द्यायची. असं म्हणतात बघा, जे आपण लहानपणापासून पाहत आलेले असतो ना तेच आपल्या अंगवळणी पडतं. लहानपणी सुट्टीमध्ये ज्यावेळेस मी गावाकडे जायचे त्यावेळेस माझ्या आजीबरोबर नेहमीच मी मंदिरामध्ये ना संध्याकाळचा दिवा वगैरे लावायला जायचे आणि त्यावेळेस त्या ठिकाणी पोथी वगैरे वाचली जायची. तर हे सगळं मला लहानपणापासूनच फार आवडतं. चौकटीची पूजा वगैरे झालेली आहे, सूर्याला वगैरे जल जे आहे ते देखील समर्पित केलेलं आहे. हळदी कुंकू अक्षदा जे आहेत ते व्हायचे आहेत आणि आपल्या भोवती एक प्रदक्षिणा वगैरे घालायची आहे. त्यानंतर माझी रोजची जी कामे आहेत ती सुरू होतात. ही सगळी कामे करण्यासाठी मला किमान सकाळचा 1 ते 1.5 तास लागतच असतो. असं म्हणतात बघा, जे आपण लहानपणापासून पाहत आलेले असतो ना तेच आपल्या अंगवळणी पडत असतं. तर सुट्टीला वगैरे मी गावाकडे जायचे ना त्यावेळेस माझ्या आजीबरोबर संध्याकाळचा दिवा वगैरे लावण्यासाठी मी मंदिरामध्ये जायचे आणि त्यानंतर पोथी वगैरे तिथे वाचली जायची. तर या सगळ्या गोष्टी मला लहानपणापासूनच आवडतात. देवपूजा वगैरे करणे, देवाला जाणे.
तर या गोष्टी ज्या आहेत त्या मी गावाकडे गेल्यानंतर आजीबरोबर नेहमीच करायची. तर या ठिकाणी तुळशीची जी पूजा आहे ती देखील झालेली आहे. संध्याकाळी तुळशीला दिवा वगैरे लावून घेते. सकाळी मात्र तुळशीला जल जे आहे ते समर्पित करून हळदी कुंकू जे आहे ते लावून घेते. तर पंचपाळ जो आहे तो मला आणखीन काही भेटलेला नाही. हळूहळू सगळं एक एक साहित्य जे आहे ते मला भेटत आहे.
रोजची देवपूजा झालेली आहे. फुलंच नव्हती आज, काय करणार, अशी आहे त्या पद्धतीने पूजा करावी लागते. ती साधी अशी पूजा झालेली आहे. थोडे देखील फुलं नव्हते. फोटो छान अशी क्लीन केलेली आहे. फोटो खूपच छान दिसायला लागले. सगळ्या फोटो असे स्वच्छ आज क्लीन करून घेतलेले आहेत. साईबाबांना मात्र काही लावलं नाही, लावल्यामुळे खूपच असे डाग पडायला लागलेले आहेत, त्यामुळं काहीच लावलेलं नाही. आता 2-4 वेळेस स्वच्छ हे केल्यानंतरच हे बघू शकताय काळे काळे डाग पडतायत. लावणार वगैरे काहीच नाही आता.
देवपूजा जी आहे ती माझी झालेली होती आणि आता मुलांसाठी मी ब्रेकफास्ट जो आहे तो बनवत आहे. मुलांच्या शाळेला आज सुट्टी होती, त्यामुळे सकाळचा वेळ जो आहे तो माझ्याकडे जास्त होता. तर म्हटलं की चला आज मुलांसाठी निवांत असा ब्रेकफास्ट जो आहे तो बनवूया. तर या ठिकाणी ज्वारीची पिठाच्या इडल्या ज्या आहेत ना त्या मी बनवत आहे. मुलं बघा भाकरी वगैरे खात नाहीत, तर म्हटलं की चला ज्वारीच्या पिठाच्या इडल्या जर बनवलेल्या असतील तर मुलं अगदी आवडीने खातात. या ठिकाणी मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी दही घेतलेला आहे. जर तुम्हाला क्वांटिटी कमी ठेवायची असेल तर तुम्ही या ठिकाणी 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्या आणि थोडासा रवा जो आहे तो घ्या. तर या इडल्या अगदी मऊ छान होतात, मुलांना खूप आवडतात. अगदी झटपट बनणारा हा ब्रेकफास्ट आहे. तुम्ही जर ऑफिसला जात असाल किंवा मुलांचा डब्बा वगैरे तुम्हाला द्यायचा असेल तर त्यामध्ये हा एक बेस्ट ऑप्शन आहे. फार कमी वेळात हा बनणारा नाश्ता आहे. फक्त पीठ भिजण्यासाठी 10 मिनिट लागतात. त्यानंतर हे ज्वारीच्या पिठाचा ज्या इडल्या आहेत त्या तयार होतात आणि यामध्ये ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे हे खूप पौष्टिक आहे, हेल्दी देखील आहे. त्यामुळे झटपट असा बनणारा हा सकाळचा ब्रेकफास्ट आहे. 1 वाटी रवा, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी दही जे आहे ते घेतलेलं आहे. याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही पीठ छान मिक्स करता तर शेवटीला याच्यामध्ये इनो किंवा सोडा जो आहे तो 1 चमचा टाकायचा आहे.
ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे याच्यामध्ये गाठी ज्या आहेत त्या होतात, त्यामुळे बघा थोडं थोडं पाणी घालून पीठ जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा घट्ट हे पीठ ठेवायचं नाही, मध्यम असं हे जे पीठ आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर बघा पाणी वगैरे घालून मिक्स केल्यानंतर याला झाकून वगैरे ठेवायचं आहे. किमान 10 मिनिट तरी याला झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर याच्या बनवायच्या आहेत इडल्या.
याच्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आहे, अद्रक, लसूण, खोबरं आणि मीठ जे आहे ते घेतलेलं आहे. याच्यामध्ये दही किंवा चिंचाचा वापर केलेला नाही. थोडंसं कढीपत्त्याचं जे पान आहे ते देखील टाकणार आहे मी, थोडंसंच टाकायचं आहे, याने पण चव छान लागते. आणि ही थोडीशी कढीपत्त्याची पानं आता याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे.
चटणी ज्यावेळेस तुम्ही तयार करता त्यावेळेस बघा एकदाच पाणी वगैरे याच्यामध्ये टाकू नका, थोडं थोडं वगैरे पाणी जे आहे ते टाकून फिरवा. त्यामुळे काय होतं की जे खोबऱ्याचे आपण काप केलेले आहेत ते तसेच राहतात. थोडं थोडं पाणी वगैरे टाकून ही चटणी छान फिरवून घेत आहे. 3-4 हिरव्या मिरच्या याच्यामध्ये वापरल्यामुळे चटणी जी आहे ती अगदी झणझणीत छान लागते आणि ज्वारीच्या पिठाबरोबर अशी झणझणीत चटणी असेल तर इडल्या खायला खूप मस्त अशा लागतात. तर याला फोडणी वगैरे करून घ्यायची आहे. मस्त अशी पातळसर ही जी चटणी आहे ती तयार होते. इडली पात्र जे आहे ते मी गॅसवरती ठेवलेलं आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच पीठ जे आहे ते ठेवायचं आहे, तरच इडल्या छान फुगतात.
याच्यामध्ये घेतलेलं आहे 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी जो आहे तो रवा घेतलेला आहे आणि 1 वाटी दही घेतलेला आहे. तर या ठिकाणी चटणी जी आहे ते देखील तयार आहे. त्याला फक्त फोडणी करायचं आहे. इडली पात्र जे आहे ते मी ठेवलेलं आहे. पाणी छान उकळल्यानंतर मग इडल्या ठेवायच्या आहेत, तरच इडल्या चांगल्या फुगतात. पाणी जे आहे ते चांगलं उकळू द्या.
चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. आता चटणीला फोडणी करायचं आहे, तर त्यासाठी तडका पॅन जो आहे तो मी गॅसवरती ठेवलेला आहे. तडका पॅन चांगला तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे, तरच चटणीला चव जी आहे ती छान लागते. आणि थोडासा कढीपत्ता एवढंच जे आहे ते फोडणीमध्ये टाकलं तरी फोडणी अगदी छान मस्त होते. या ज्या ज्वारीच्या पिठाच्या इडल्या आहेत ना त्याच्याबरोबर थोडीशी वेगळ्या पद्धतीची जी चटणी आहे ती जर तुम्ही केली तर चवीला खूप मस्त लागतात. तर याच्यामध्ये थोडीशी जे आहेत ते शेंगदाणे टाकायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे टाकलात तरी चालेल, कच्चे असतील तरी चालेल. ही चटणी खूप मस्त लागते. तर ज्वारीच्या गरम गरम इडल्या आणि त्याच्याबरोबर अशी ही चटणी खूप मस्त असा ब्रेकफास्ट होतो. इडल्याचं जे हे स्टँड आहे ना याला थोडंसं तेल लावावं लागतं, त्यामुळे इडल्या ज्या आहेत त्या याला चिटकत नाहीत. तर सगळ्या इडल्या स्टँडला मी तेल लावून घेत आहे.
पण उकळत आलेलं आहे.
छान फुगलेलं पण आहे बघा पीठ हे.
इडली पात्रामध्ये ठेवलेले जे पाणी आहे ते उकळल्यानंतर या पिठामध्ये थोडासा इनो किंवा सोडा जो आहे तो टाका. त्यानंतर पीठ छान फेटून घ्या. त्यानंतरच इडलीच्या स्टँडमध्ये हे जे पीठ आहे ते टाका. सगळ्या इडलीच्या स्टँडमध्ये हे पीठ मी टाकलेलं आहे. आता हे स्टँड ठेवून घ्यायचं आहे इडली पात्रामध्ये. याच्यावरती काहीतरी ओझं ठेवावे लागेल, त्याच्यामुळे काय होईल की याच्यातली वाफ वगैरे जाणार नाही आणि इडल्या ज्या आहेत त्या मस्त अशा वाफल्या जातील. 10 ते 15 मिनिटांमध्ये इडल्या ज्या आहेत त्या तयार होतात. बघू शकता मस्त अशा गरमागरम इडल्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तर आता तुम्ही मुलांना हे चटणीबरोबर देऊ शकता, सॉसबरोबर देखील देऊ शकता. तर हिरवी चटणी जी आहे ती मी बनवलेली आहे. मस्त अशा सगळ्या गरमागरम इडल्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे, त्यामुळे छान इडल्या निघतात. तर मस्त पद्धतीनं या सर्व इडल्या ज्या आहेत त्या छान झालेल्या आहेत. या इडल्या तुम्ही लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना देखील देऊ शकता. मोठ्या माणसांना ज्वारीच्या पिठाची भाकरी फार आवडते. कधीतरी तुम्ही अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाची इडली जी आहे ती बनवून देऊ शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.